आज आपण पोह्यापासून मस्त अशी रेसिपी बनवूयात. तर इथे मी दोन वाट्या पोहे भिजवलेले आहेत. पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एक्स्ट्रा पाणी ठेवून एक दोन तीन मिनिट हे असेच पाण्यामध्ये राहू द्यायचे, कारण हे आपल्याला एकदम सॉफ्ट असे भिजवून घ्यायचे आहेत. तर पोहे एकदम व्यवस्थित भिजलेले आहेत. ह्यातलं पाणी काढून टाकले. पाणी काढल्यानंतर थोडा वेळ हे अजून एक पाच मिनटं तसेच राहू द्यायचे आणि नंतर बनवायला घ्यायचे. ह्या दोन चमचे तांदळाचं पीठ घातले आणि दोन चमचे रवा घातलेला आहे. जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पीठ घालू शकता किंवा उकडलेला बटाटा पण वापरू शकता. हळद घालायची पाव चमचा, पाव चमचा लाल तिखट घातले, अर्धा चमचा धने पावडर, थोडंसं जिरं घालायचे, शिमला मिरची, कढीपत्त्याची पानं थोडीशी कट करून घेतलेली आहेत, हिरवी मिरची घातली चिरलेली, एक कांदा घातला चिरलेला. या व्यतिरिक्त तुम्ही ह्यात चाट मसालासुद्धा आवडीप्रमाणे वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालायचे आणि हे आता मिक्स करून घ्यायचे आणि चांगलं मळून घ्यायचे. तर इथे मी बटाटा वगैरे घातलेला नाही आहे. ह्यात तुम्ही गाजर किंवा मग एखादी फळभाजी, दुधी भोपळा वगैरे पण किसून घालू शकता. तर हे चांगलं मळून घ्यायचे. गरज वाटली तर मळताना तुम्ही ह्यात पाणी घालू शकता आणि टेस्टसाठी आवडत असेल तर तुम्ही ह्यात टोमॅटो सॉससुद्धा घाला आणि थोडीशी साखर घाला, जेणेकरून आंबट गोड असा टेस्ट येईल. तर हे मळून झाल्यानंतर लगेच ह्याच्या अशा गोल टिक्की बनवून घ्यायच्या आहेत किंवा मग असे छोट्या साईजमध्ये रोल बनवून घ्यायचे आहेत. तर हे तुम्ही तळून किंवा शालो फ्राय करून घेऊ शकता. जर गोल टिक्की बनवल्या तर फक्त फ्राय केल्या तरी चालतील, शालो फ्राय थोड्याशा तेलामध्ये. हे अजिबात तेलकट होत नाही आणि खायला पण मस्त लागतं, बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर पोह्यापासून नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे आपण पोहे तर ट्राय करतो, पण ही रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. खायला मस्त लागते, झटपट तयार होते आणि अजिबात तेलकट वगैरे होत नाही. तर ही वरून मस्त अशी क्रिस्पी होते आणि आतमध्ये थोडंसं सॉफ्टनेस राहतो. थंड जरी झालं तरी हे रोल छान क्रिस्पी राहतात. मध्यम आचेवरती मस्त असे हे तळून घ्यायचे आहेत, असं सोनेरी रंग येईपर्यंत. आणि थोडीशा मी टिक्की बनवलेल्या आहेत त्यासुद्धा मी दुसऱ्या गॅसवरती तव्यावरती थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहे. तुम्ही हवा तसं ह्याला शेप देऊ शकता, वेगवेगळ्या शेपमध्ये बनवू शकता. सगळ्यात सोपा आणि झटपट नाश्ता आहे, टेस्ट पण अगदी मस्त लागतो. तर एकदा नक्की बनवून पहा. तर मी काही टिक्की पण बनवल्या आणि हे असे रोल पण बनवलेले आहेत. तर हे पोहा कटलेट तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. टोमॅसो टोमॅटो सॉससोबत हे सर्व करा. सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये अप्रतिम लागतात, झटपट तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.